नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, 4G bullet Napier खाते शेळ्या इकडं पण आणि इकडं पण शेळ्या 4G bullet Napier खातात. सकाळी पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं आपण गोठा हे केला होता. परत आणि थोड्याशा शेळ्या बांधल्या होत्या. मग नंतर आता बाहेर घेतलेल्या शेळ्या आणि बाहेर मस्त शेळ्या आपल्या खातात. तर आताचा विषय असा आहे, विषय म्हणजे काहीच नाही, पण कसं आहे, आपला पश्चाताप केव्हा होतो तोच विषय तुम्हाला पुढे जाऊन चालेल, म्हणजे समजेल. हा ट्रॅक्टर आताच आम्ही काय केलं, हे तुरीचं गोळे आहे, तुरीचं गोळे पूर्ण स्टोअर करून ठेवलेलं आहे बघा तुम्ही. स्टोअर म्हणजे आता हे तर आपली पॅकिंग केलेलं आहे, म्हणजे हे प्रॉपर ज्यावेळेस जास्त पावसाचं वातावरण असतं, म्हणजे महिना महिना दीड दीड महिना पाऊस उघडत नाही, त्यावेळेस आपण हा गोळी वापरायचा. आणि सध्याला म्हणजे जूनपर्यंत हा गोळी वापरायचा आपण. तुरीचा गोळी आहे, तुरीचा गोळी. मग अशाच चांगल्या चांगल्या वैरण तुम्ही पण स्टोअर करून ठेवा. कारण कसं आहे, ज्यावेळेस पाऊस पडतो ना आणि त्यावेळेस सगळीकडे फक्त हिरवी हिरवी वैरण असते आपल्याकडे. आणि त्यावेळेस ती हिरवी वैरण खाऊन जेव्हा आपल्या शेळीला दूध फुटत नाही, जेव्हा आपल्या पिल्लांमध्ये वेट गेन होत नाही आणि जास्त शेळ्या पिल्ले बोळ काढणं किंवा ताप आजारी पडणं, ह्या अडचणी जेव्हा आपल्या फार्मवरती उद्भवतात ना, त्यावेळेस तुम्हाला समजायला जाईल की ह्या तुरीचं गोळी आणि एवढं सगळा कडबा वगैरे स्टोअर करून ठेवणं, ह्या असल्या उन्हात एवढं कष्ट करणं हे <clears throat> किती महत्त्वाचं आहे आणि किती गरजेचं आहे हे तुम्हाला त्यावेळेस लक्षात येऊन जातं. त्याच्यामुळं हिरव्या वैरणी, तुरीचं गोळी, सोयाबीनचं गोळी, हरभऱ्याचं गोळी, आता ज्यावेळेस आपलं हरभरा येईल त्यावेळेस असंच आपण हरभऱ्याचं गोळीसुद्धा स्टोअर करून ठेवणार आहोत. मग कडबा आता उन्हाळ्यामध्ये आपण कडबा कुट्टी घेणार असल्यामुळं त्यावेळेस 10-15 पोते मस्त कडबा कुट्टी पण ठेवणार आहे करून, आणि जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात ते कामी येईल. त्याच्यामुळे म्हणतो की पावसाळ्याचे 4 महिने ज्या शेळीपालकाला पावसाळ्यातले 4 महिने आपल्या शेळ्या टिकवता आल्या, आपल्या शेळ्याचं आरोग्य व्यवस्थित जर ठेवता आलं, तोच खरा शेळीपालक असतो. कारण शेळीपालनातले खरे आव्हानं हे पावसाळ्यात येत असतात. त्याच्यामुळे आपला चारा स्टोअर करून व्यवस्थित ठेवा आणि आपल्या शेळीपालनाला चांगली दिशा द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.